जे यहोवा देवाची खऱ्या मनाने भक्तिभावाने स्तुती आराधना करतात व एकच यहोवा देवाला भजतात त्यांना यहोवा देवाने निराळे करून ठेवले आहे. ते जेव्हा यहोवा देवाला हाक मारतात तेव्हा तो त्याची वाणी ऐकतो. स्तोत्रसंहिता अध्याय चार ओवी एक ते आठ, अध्याय पाच ओवी एक ते एकोणीस. हे यहोवा देवा, मी हाक मारतो तेव्हा मला उत्तर दे. हे माझ्या न्यायपणाच्या देवा, संकटात मी होतो तेव्हा तू मला मुक्त केले. माझ्यावर दया कर आणि माझी प्रार्थना ऐक. अहो मनुष्याच्या मुलांनो, कोठपर्यंत माझे गौरव अपमान असे केले जाईल? कोठपर्यंत तुम्ही व्यर्थतेची आवड धराल आणि लबाडी शोधाल? परंतु तुम्ही हे जाणा की यहोवाने यहोवा देवाने भक्तिमानाला आपणासाठी निराळे करून ठेवले आहे. मी यहोवा देवाला हाक मारीन तेव्हा तो ऐकेल. धाक धरा आणि पाप करू नका. आपल्या खाटेवर तुम्ही आपल्या हृदयाशी संभाषण करा आणि शांत राहा. न्यायपणाचे यज्ञ अर्पण करा आणि यहोवा देवावर भरोसा ठेवा. कोण आम्हाला कल्याण दाखवेल असे म्हणणारे पुष्कळ आहेत. हे यहोवा देवा, तू आपल्या मुखाचा प्रकाश आम्हावर पाड. त्याचे धान्य व त्याचा नवा द्राक्षारस ही विपुल होतात तेव्हा त्यांना तो आनंद असतो. त्यापेक्षा अधिक आनंद तू माझ्या हृदयात घातला आहे. स्वस्थपणे मी अंग टाकेन आणि झोपी जाईन, कारण हे यहोवा देवा, केवळ तूच मला मी निर्भयपणात राहावे असे करतोस. हे यहोवा देवा, माझ्या विनंतीकडे कान दे, माझे चिंतन ध्यानात टाक. माझ्या राजा व माझ्या देवा, माझ्या रडण्याकडे लक्ष लाव, कारण मी तुझ्याकडे प्रार्थना करतो. हे यहोवा देवा, सकाळी तू माझी वाणी ऐकशील. सकाळी मी माझी प्रार्थना तुझ्याकडे व्यवस्थित रीतीने मांडीन व वाट पाहीन, कारण हे यहोवा देवा, दुष्टाईची आवड करणारा तू देव नाहीस. वाईट करणाऱ्या मनुष्य तुझ्याकडे राहणार नाही. गर्विष्ठ तुझ्यापुढे उभं राहणार नाही. जे दुष्टाई करतात त्या सर्वांचा तू द्वेष करतोस. जे खोटे बोलतात त्यांचा तू नाश करशील. जे कपटी मनुष्य व खूनबाजी करतात त्यांचा तुला वीट आहे. मला तुझ्या प्रेमदयेमध्ये या सर्व संकटातून वाचव, ज्यामुळे विपुलते विपुलतेने मी तुझ्या घरात प्रवेश करू शकेन.
व तुझ्या भयात असता तुझ्या नावासाठी जे पवित्र मंदिरे आहेत, मरियाच्या नावाची केलेली मंदिरे किंवा येशू ख्रिस्ताच्या नावाने केलेली मंदिरे, याच्या पुढे नमन करीन. कारण संताच्या नावाने केलेली मंदिरे त्या संताच्या खाचेवरचे अवशेष मुख्य वेदीवर ठेवले जातात. आणि यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे मेलेल्या माणसाच्या शरीराला किंवा खाचेला शिवलेल्या आपण सात दिवस अशुद्ध असतो, असा यहोवा देवाचा नियम आहे. हे यहोवा देवा, माझ्या शत्रूपुढे माझा निभाव कर, मला न्यायीपणाने तुझ्यापुढे सरळ मार्गाने चालण्यास मदत कर. कारण माझ्या शत्रूच्या तोंडी काही सत्यता नाही, त्यांचे अंतर्याम दुष्टपणाच आहे, त्याचा गळा उघडे थडगेच आहे, ते आपल्या जिभेने आर्जव करतात. हे यहोवा देवा, त्यांना अपराधी मान, ते आपल्या स्वतःच्या मसलतीमध्ये पडत, त्याच्या अपराधाच्या विपुलतेत त्यांना ढकलून दे, कारण त्यांनी तुझ्याविरुद्ध बंड केले आहे. परंतु हे यहोवा देवा, तुझ्या ठाई आश्रय घेणारे ते हर्षोत व उल्हासोत, ते सदा हर्षनाद करोत, कारण तू त्याचे रक्षण करतोस. आणि ज्या लोकांना तुझे यहोवा हे नाव प्रिय आहे ते तुझ्यामध्ये उल्हासोत, कारण तूच न्यायीला आशीर्वाद देशील. हे यहोवा देवा, जसे ढालेने सैनिकाचे सैनिकाचे रक्षण होते, तसेच तू आपल्या प्रसन्नतेने आमच्या सर्वांचे रक्षण करशील. यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम पाळून आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने त्याच्या पुढे मांडूया, म्हणजे यहोवा देव आपल्या विनंत्या मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.